नमस्कार मित्रांनो, मी रवी आणि तुम्ही पाहत आहात Ravi's Career Adda. आजच्या अपडेटमध्ये आपण पाहणार आहोत, GAC Nanded भरतीची आन्सर की उपलब्ध झाली आहे. अधिकृतपणे जाहीर केलेली आन्सर की आता ऑनलाईन तपासता येईल. ज्यांनी परीक्षा दिली आहे त्यांनी लगेच आपली उत्तरपत्रिका पाहून गुण किती येऊ शकतात याचा अंदाज घेता येईल. आन्सर की डाउनलोड करण्यासाठी दिलेली लिंक आहे. ही लिंक ब्राउझरमध्ये उघडा. लिंक उघडल्यानंतर तुम्हाला लॉग इन पेज दिसेल. त्यामध्ये तुमचा ॲप्लिकेशन नंबर किंवा युजरनेम टाका. पासवर्ड किंवा डेट ऑफ बर्थ भरून लॉग इन करा. लॉग इन झाल्यावर तुमच्या स्क्रीनवर रिस्पॉन्स शीट आणि आन्सर की पाहण्याचा पर्याय दिसेल. तिथे क्लिक केल्यावर तुमची संपूर्ण आन्सर की खुली होईल. प्रत्येक प्रश्नासमोर तुमचे उत्तर आणि योग्य उत्तर दोन्ही दिसतील. यातून तुम्ही बरोबर आणि चूक प्रश्न मोजू शकता आणि आपला अंदाजे स्कोअर काढू शकता. आन्सर कीमध्ये काही चूक वाटली तर संबंधित विभागाकडून ऑब्जेक्शन प्रोसेस दिली असेल तर ती वेळेत पूर्ण करा. अधिकृत सूचना वेबसाईटवर तपासत रहा. तर मित्रांनो, ही होती GAC Nanded answer key संबंधी ताजी माहिती. अशाच भरतीचे अपडेट आणि परीक्षा बातम्या मिळवण्यासाठी Ravi's Career Adda पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील महत्त्वाच्या अपडेटमध्ये भेटू.